सॉरी सॉरी, मी बघितलंच नाही बघ तुला.
अरे काही नाही, झाली माझी साडी घालून.
अरे खरंच मी बघितलं नाही तुला. मला जर माहीत असतं ना तू साडी घालते तर मी आतमध्ये आलोच नसतो बघ.
अरे असू दे, त्यात काय एवढं, माझंच चुकलं, मी दरवाजा लावायला पाहिजे होता.
बरं बरं. शालू, चहा ठेवते का?
हां.
मला ती शेतात जायची मोटर चालू करायला, ती सकाळची लाईट असते ना त्याच्यामुळं.
हां ठीक आहे, करते लगेच. चहा.
आ, मस्त झाला बरं का चहा.
बरं कैलास, एक विचारू का?
विचार की.
तू अजून लग्न नाही केलं का?
लग्न केलं होतं मी, पण माझी बायको एक महिन्यातच मेली.
कशाने?
अगं तिला शेतामध्ये करंट बसला, तिथंच गेली बघ ती.
अरे लय वाईट झालं. मग पुढं काय?
पुढं घरची म्हटली लग्न कर दुसरं, पण मीच नको म्हटलं. मग नंतर मी गाव सोडलं आणि नंतर मग आप्पासाहेबांकडे कामाला लागलो. तेव्हापासून मग इथंच आहे.
असं.
चंदूलाल आणि आप्पासाहेब दोघांनी लय समजून घेतलं बघ मला, लय चांगली माणसं आहेत.
बरं सॉरी बरं का कैलास, मी तुम्हाला तुमच्या लग्नाबद्दल विचारलं.
अगं त्यात काय तेव्हा एवढं, आज न उद्या हा विषय निघणारच होता की. बरं मी जाऊ का? मला ती मोटर चालू करायला जायचं आहे, सकाळची लाईट असते ना. चल निघतो मी. धर कप धर.
हां ठीक.
हां.
हां हां.
वाय बे, बराच मोठा कुटाणा करून आला रे तू.
अरे बबन्या भावा, तूच काहीतरी मदत कर, एकतर खिशातले पैसे पण संपलेत.
बरी आहे घालून ढुली, आता आला माझ्यापाशी निस्तारायला. आणि तुला सांगतो, माया तर घरी तुला नेऊ शकत नाही, पण तुला गावात पण कोणी खुले देणार नाही.
अरे असं नका बोलू, तुझं असं बोलत तर आम्ही जायचं कोणाकडं?
तेच सांगतोय, इथं कनी आप्पा साहेबाचा माळ आहे, तिथं दोघं काम करा, म्हणजे चार पैसे येतील तुम्हाला.
चालतंय बबन्या, कुठं का होईना पण आमची राहायची सोय कर.
आणि वाय बे, तिथं गेल्यावर दोघांनी सांगायचं आमचं लग्न झालेलं आहे, हां, आणि लग्नाला 1 वर्ष झालंय, समजलं ना?
पण असं खोटं करा सांगायचं बबन्या.
अरे बावाटा, तुमचं लफडं आहे आणि तुम्ही मुंबईहून पळून आले हे जर त्याला समजलं ना तर तुम्हाला ते हाकलून देईन तिथून, आणि तुम्हाला गावात पण कोणी उभा करणार नाही.
बरं बरं चमेली, समजलं ना तुला पण?
हो.
दोघं लक्षात ठेवा, खरं कोणाला सांगायचं नाही. आणि जर तुमचं जर भांडं उघडं पडलं तर त्याला मी काहीच करू शकत नाही.
बबन भाऊ, तू काहीच काळजी करू नको, आम्ही कोणालाच काही सांगत नाहीत.
खरं ना? चंदूलाल, हां चंदूलाल, हा कुठे आहे चंदूलाल? माहीत आहेत का? बरं बरं, काम आहे तुमच्यापाशी, आलो 5 मिनिटात आलो तिथं. हां हां, चला, तुमचं काम झालं म्हणून समजायचं. चला.
ओके भावा.